महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत साहेब यांचा सोळा तारीखला रत्नागिरी येथे फॉर्म भरला जाणार आहे. त्या फॉर्म भरण्यासाठी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतून असंख्य शिवसैनिक, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते व हितचिंतक हे फॉर्म भरण्यासाठी येणार आहेत. गेल्या पाच वर्षापूर्वी ज्या पद्धतीमध्ये फॉर्म भरायला रत्नागिरीमध्ये लोक आले होते, त्याच पद्धतीने यावेळी त्याच्यापेक्षा जास्त यावेळी फॉर्म भरण्यासाठी रत्नागिरीमध्ये सिंधुदुर्गातील शिवसैनिक आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते सामील होणार आहेत. त्याच्यात राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे कार्यकर्ते सामील होणार आहेत. प्रत्येक जिल्हा परिषदमधून या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जवळजवळ पन्नास जिल्हा परिषदचे मतदार आहेत, मतदारसंघ आहेत, नगर परिषद शहर आहेत, अशा सगळं धरून हजारोच्या संख्येने कार्यकर्ते हे रत्नागिरीमध्ये दाखल होणार आहेत. गेले दहा वर्ष या मतदारसंघामध्ये खासदार विनायक राऊत हे प्रतिनिधित्व करतायत. सर्वसामान्यातला खासदार अशी त्यांची ओळख झालेली आहे. आज आपण पाहिलं असं खळा ज्याही बैठका होतात, प्रत्येक खळा बैठकीमध्ये दोनशे ते अडीचशे स्थानिक कार्यकर्ते, शिवसैनिक असो, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते असो आणि महिला वर्ग असो, महिला वर्ग अगदी जातीनिशी उपस्थित राहत आहे. कारण महिला बचत गट म्हणा यांच्या माध्यमातून सुद्धा गेल्या दहा वर्षामध्ये खासदार विनायक राऊत साहेबांनी चांगल्या प्रकारे काम केलं होतं आहे. त्यामुळे चांगल्या प्रकारे महिलासुद्धा उपस्थित राहतात आणि या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जर मतदार जास्त कोण असतील तर महिला आहेत. त्यामुळे ते खळा बैठकी सावंतवाडी मतदारसंघ असो, कुडाळ मतदारसंघ असो, कणकवली मतदारसंघ असो, सगळ्या ठिकाणी चांगल्या प्रकारे उपस्थित आहेत. आणि जे स्थानिक मुद्दे आहेत, खऱ्या अर्थाने ही निवडणूक जी आहे ती देशाची निवडणूक आहे. देशाचे प्रश्न हे संसदेत मांडण्याचं काम गेल्या दहा वर्षामध्ये खासदार विनायक राऊत साहेबांनी केलेलंच आहे. भले मराठा आरक्षण असो, ओबीसीचे प्रश्न असो, धनगर समाजाचा प्रश्न असो, अनेक प्रश्न या लोकसभेमध्ये खासदार विनायक राऊत साहेबांनी मांडण्याचा प्रयत्न केला. या सिंधुदुर्ग जिल्ह्याला जे आजपर्यंत मेडिकल कॉलेज मंजूर होत नव्हतं, अडवणूक होत होते, तो सुद्धा सभागृहामध्ये विषय खऱ्या अर्थाने घेतल्यानंतर ते मेडिकल कॉलेज मंजूर झालं. त्याचप्रमाणे हायवेचा प्रश्न, हायवेचा आज आपण टप्पा बघितला असेल की जवळजवळ हा टप्पा पूर्णत्वास सिंधुदुर्गाचा प्र खारेपाटणपासून अगदी पत्रादेवीपर्यंत पूर्णत्वास आलेला आहे. उर्वरित कामंसुद्धा लवकरात लवकर मार्गी लागतील. आपल्याला माहिती असेल की ज्यावेळी कोविडची परिस्थिती होती सगळे विद्यार्थीपासून घरात होते, पण त्यावेळी काही ठिकाणी रेंज येत नव्हती. पण सगळ्यात जास्तीत जास्त बी एस एन एलचे टावर म्हणा मंजूर करण्याचं काम खासदार विनायक राऊत साहेबांच्या माध्यमातून झाले आहे. आणि बऱ्याच ग्रामीण भागात सुद्धा अभ्यास करताना मुलांना रेंजसुद्धा चांगल्या प्रकारे ग्रामीण भागात सुद्धा त्यावेळी मिळाली. अजून विरोधकांचे उमेदवार जाहीर झालेले नाहीत. नेमकं राणेसाहेब आहेत की किरण सामंत हेच लोकांना अजून कळत नाही. खऱ्या अर्थाने आमचा प्रचार सुरू झालेला आहे, पण अजून का घाबरतात? कारण आम्हाला पूर्ण खात्री आहे की विनायक राऊत साहेब या मतदारसंघामध्ये अडीच लाख मतदारसंख्या मताधिक्याने निश्चित निवडून येणार आहेत. त्यामुळे आजही ते उमेदवार डिक्लेअर करत नाही, कारण त्यांना स्वतःलाही खात्री नाही आहे की आपण निवडून येऊ शकतो. मग नेमके उमेदवार कोण, राणेसाहेब की किरण सामंत? आज का वेळ होत आहे? महायुतीला सिंधुदुर्गाचा अख्ख्या महा कालची पण दहा हजारांची यादी जाहीर झाली. मग अजूनही मला तुम्ही सांगा, सिंधुदुर्ग रत्नागिरी उमेदवार का जाहीर होत नाही? ह्याचं आत्मपरीक्षण महायुतीने करावं. कारण सिंधुदुर्ग जनतेला खऱ्या अर्थानं खासदार कसा असतो, खासदाराचं काम काय असतं, तरी खासदाराने कधी जरी देशाचे प्रश्न ते संसदेत मांडले तरी खासदाराने सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सुद्धा स्थानिक लेवलला सोडवण्याचा प्रयत्न केला. मग अगदी कलेक्टर ऑफिसपासून स्थानिक लेवलला ज्या ज्या काही विकास कामं असतील, रस्ता, लाईट, वीज पण ह्या मूलभूत गरजा आहेत, त्यांनी पूर्ण करण्याचं काम केलं. पण देशात सुद्धा सर्वसामान्य जनतेचे प्रश्न संसदेमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला.